nagpur जिल्ह्यातल्या रामटेकमध्ये 60 एकरावर राज्य सरकार फिल्म सिटी विकसित करणार आहे. राज्याचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार यांनी सोमवारी प्रस्तावित फिल्म सिटीच्या परिसराची पाहणी केली. येत्या 15 दिवसात ही जागा हस्तांतरित केली जाईल अशी माहिती त्यांनी दिली. रामटेक गड मंदिराच्या विकासासाठी हेरिटेज कॉरिडॉर डेस्क तयार करण्याची माहिती देखील त्यांनी दिली आहे. राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी रामटेकमधील प्रस्तावित फिल्म सिटी परिसराची पाहणी केली. यावेळी त्यांच्यासह स्थानिक आमदार आणि राज्यमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल उपस्थित होते. रामटेकमधील नवरगावात फिल्म सिटी बांधण्याचा प्रस्ताव आहे. पुढील 15 दिवसात फिल्म सिटी जागा हस्तांतरित करण्याचे निर्देशही त्यांनी दिले. रामटेकमध्ये फिल्म सिटी बांधल्यामुळं vidharbhaतील नैसर्गिक संपदेचा चित्रीकरणासाठी चांगला पर्याय उपलब्ध होईल. सोबतच रामटेक गड मंदिराच्या विकासासाठी येत्या काळात मंत्रालयात हेरिटेज कॉरिडॉर डेस्कची स्थापना केली जाणार असल्याची महत्त्वाची माहिती देखील त्यांनी दिली.